ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. आपण संतांच्या गोष्टी ऐकतो आहोत. तर हे संत जे आहेत ते संत म्हणजे कोण याचाही आपण विचार करायला पाहिजे. संतांच्या गोष्टी जर आपण सांगणार असू, त्याचं जर चिंतन करणार असू, तर संत म्हणजे कोण, संतांची व्याख्या काय, आधी संत कोण नाहीत ह्याचा आपण विचार करूया. तुकाराम महाराजांचा एक अत्यंत प्रसिद्ध अभंग आहे आणि त्या हा दीर्घ अभंगामध्येच तुकाराम महाराजांनी संत कोण नाहीत हे सांगितलेलं आहे. तुकोबा काय म्हणतात बघा, नवती ते संत करिता कवित्व, संतांचे ते आप्त नवती संत. म्हणजे एखादा व्यक्ती जर कवी असेल, कविता करायला लागला म्हणजे तो संत होतो का? तर नाही. कविता करणारा प्रत्येक व्यक्ती संत असत नाही. आणि संतांचे आप्तेष्ट किंवा नातेवाईक जर कोण असतील तर ते स्वतः संत म्हणायला लागले तर ते संत होतात का? नाही. एखादा संतांचा जर नातेवाईक आहे म्हणून तो संत आहे असं जर तो म्हणायला लागला, किंवा मी स एखाद्या संताचा वंशज आहे म्हणून मी संत आहे असं म्हणायला लागला तर तो तो संत होऊ शकत नाही, असं स्पष्टपणे तुकाराम महाराज म्हणतात. पुढे तुकाराम महाराज म्हणतात की नवती ते संत धरिता भोपळा करिता वाकळा प्रावरणाशी. म्हणजे हातात भोपळा घेतला म्हणून कोण संत होत नाही, आणि वाकळाचे प्रावरण म्हणजे पांघरून घेतलं म्हणूनही कोण संत होत नाही. आपण कसलंही पांघरून घेतलं म्हणून कोणी संत होत नाही. पुढे तुकाराम महाराज म्हणतात की नवती ते संत करिता कीर्तन सांगता पुराण नवती संत. एखादी व्यक्ती जर कीर्तन करत असेल तर तो संत होतो का? नाही. कीर्तन करणारी प्रत्येक व्यक्ती, संतांनी कीर्तन केली परंतु संत कीर्तन करणारी प्रत्येक व्यक्ती संत असते असं नाही. एखादी व्यक्ती पुराण सांगत असेल, पुराणाच्या गोष्टी सांगतात म्हणून तो संत होता का? तर तुकाराम महाराज म्हणतात की नाही. नवती ते संत वेदाच्या पठणे कर्म आचरणे नवती संत. या ठिकाणी तर थेट वेदाचं पठण करणारी व्यक्तीसुद्धा संत होत नाही असं स्पष्टपणे तुकाराम महाराज सांगतात. एखादी व्यक्तीला वेदाचं ज्ञान आहे आणि वेदाचं पठण करतोय म्हणून तो संत होतो का? तर नाही. तर पुढे ते असंही म्हणतात की कर्म आचरणे नवती संत. एखादं कर्मकांड आपण केलं, यज्ञयागादी कर्मकांड केली तरी संतत्व प्राप्त होतं का? तर संतत्व प्राप्त होत नाही. नवती ते संत करिता ती तपतीर्थाटणे सेविलिया वन नवती संत. तुकाराम महाराज असं म्हणतात की एखादी माणसाने खूप तीर्थ केली, तीर्थाटन केली, तीर्थयात्रा केली म्हणून तो संत होतो का? तर तो संत होत नाही.
तप केल्यामुळे तो संत होतो का एखादी व्यक्ती? नाही. केवळ तप केल्याने एखादी व्यक्ती संत होत नाही. सेविलिया वन नवती संत म्हणजे हा संसार हिता हा जो प्रपंच आहे हा सोडून जाऊन जर एखादा माणूस वनामध्ये राहिला आणि तपश्चर्या करायला लागला तर तरी तो संत होतो का? तर तुकाराम महाराज म्हणतात नाही, तो संत होत नाही. नवती संत माळा मुद्रांच्या भूषणे भस्म उधळणे नवती संत, म्हणजे माळा घातल्या गळ्यामध्ये, मुद्रा लावली, अशा प्रकारे संतत्वाचं सोंग घेतलं म्हणून तो संत होतो का? तर नाही होत. आणि एखाद्या माणसाने केवळ आपल्या अंगावरती भस्म लावून घेतलं तर ते भस्म लेपन केलं म्हणूनही तो संत होत नाही, असं तुकाराम महाराज स्पष्टपणे म्हणतात. म्हण संत केव्हा होतो? तर तुका म्हणे नाही निरसला देह तो अवघे सांसारिक. जोपर्यंत आपण मी आणि माझे हा जो अहंकार जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत, या देहाचा अहंकार जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत ती हर एक व्यक्ती ही इतर सांसारिकाप्रमाणेच असते, तोपर्यंत ते संत होत नाहीत, असं तुकाराम महाराजांनी ह्या अभंगामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण जर विचार केला तर एखादी आपल्याला आजूबाजूला आपण खूप लोक म्हणतात आपल्याला दिसतात की जे भगवा वेश धारण करतात, माळा लावता घाल लावतात आणि गळ्यामध्ये माळा घालतात, भस्म लावतात किंवा एखादं नाम आपल्या डो डोक्यावरती लावतात आणि म्हणायला लागतात की आपण संत आहोत. तर हे संत होतात का? तर होत नाहीत. हे संत आपल्याकडे भगव्या वेशाबद्दल लोकांच्या मनामध्ये अत्यंत आदराची भावना आहे आणि त्यामुळे भगवी व्यक्ती वेश धारण करणाऱ्या व्यक्तीकडे माणसं आपल्या जीवनातील प्रश्न ज्या असतात ते प्रश्न घेऊन जातात. लोक ह्या लोकांना संतांचा शोध घ्यायला लोक का जातात, लोक गुरु का शोधतात, ह्याचं प्रत्यक्षामध्ये प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनीच साडेसातशे वर्षापूर्वी याची कारणं सांगून ठेवलेली आहेत. ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग काय आहे बघा. ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की तापत्रयी तापली गुरु ते गिवसती, भगवे देखोनी म्हणती तारा स्वामी, तव ते नेणोनी उपदेशाची रीती, आनान उपदेशिती ठकले निश्चिती तैसे झाले. संत ते कोण, संत ते कोण, हे जाणवी खुण केशवराजा. प्रत्यक्ष केशीराजाला किंवा केशवराजाला म्हणजे प्रत्यक्ष देवालाच ज्ञानेश्वर माऊलींनी हा प्रश्न सांगितलेला आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की देवा मला संतत्वाची खूण काय आहे दाखव, संत कोण आहेत याच्याबद्दल मला मार्गदर्शन कर. लोक का कुठे जात आहेत संत शोधण्यासाठी? तर त्या ठिकाणी त्यांनी असं म्हटलेलं आहे की तापत्रयी तापली गुरु ते गिवसती. तापत्रयाने तप्त झालेले लोक गुरुच्या शोधासाठी बाहेर पडतात. म्हणजे काय? तापत्रय म्हणजे तीन तापांची कल्पना केलेली आहे. ते तीन ताप कोणते? तर आधी भौतिक म्हणजे दुसऱ्या माणसापासून होणारा त्रास किंवा दुसऱ्या वस्तूपासून होणारा त्रास. तुम्हाला कोणी फसवलं, कोणी त्रास दिला, कोणी शस्त्र घेऊन तुमच्यावरती आक्रमण केलं, अशा प्रकारे ज्याला दुसरी व्यक्ती त्रास देते किंवा कोणी इतरही प्रकारे आपल्याला त्रास दिला तर त्याला आपण म्हणतो की भौ आधी भौतिक ताप. दुसरा ताप जो आहे तो आधी दैविक ताप. आधी दैविक ताप म्हणजे काय, तर आपल्या पूर्वकर्माच्या फळाप्रमाणे आपल्याला अचानक काही गोष्टी सहन कराव्या लागतात. आणखीन समजा आपल्या परिस्थितीच बदलली, निसर्गाने स्कोप केला, तर अशा प्रकारचे ज्याला होतं की अचानक वारा वादळ सुटलं, आणखीन जहाज बुडालं, कोणाला एखादा अपघात झाला किंवा आपण म्हणू शकतो की अचानक दुष्काळ पडला, अचानक पूर आला किंवा प्रत्यक्षामध्ये राजा जर असेल किंवा सरकार आहे त्यांनी जर आपलं धोरण बदललं त्यामुळे आपल्याला जर त्रास झाला तर त्याला आधी दैविक त्रास असं म्हटलंय. आणि तिसरा ताप जो आहे तो आध्यात्मिक त्रास. आध्यात्मिक त्रास म्हणजे काय, तर आपल्या शरीराला होणारा त्रास किंवा आपल्या मनाला होणारा त्रास. याच्यामुळे आपण समजा आजारी पडलो, आणखीन आपल्याला एखादा विकार झाला तर त्यामुळे आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो, ताप निर्माण होऊ शकतो. आणखीन दुसरं म्हणजे आपले जे षडविकार आहेत आपल्या मनामध्ये, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, याच्यामुळे जो त्रास होतो तो जो आहे त्याला आध्यात्मिक ताप असं म्हटले. हे तीन प्रकारचे ताप आहेत आणि हे तीन प्रकारचे ताप माणसाला त्रास देत असतात, म्हणून हे तापत्रय आहेत. ह्याने तप्त झालेला म्हणजे हैराण झालेला, अगतिक झालेली जी व्यक्ती असेल ती देवाला म्हणजे गुरुला शोधायला बाहेर पडते. आजही आपण विचार केलात की साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी जे कारणं सांगून ठेवली आहेत तीच आजही बुवाबाजीची कारणं आहेत. लोक बुवाकडे का जातात, तर ह्या सगळ्या तापामुळे जातात, ह्या त्रासामुळे लोक बुवाकडे जातात. तुम्ही म्हणाल की एखादा माणूस लोभाने सुद्धा बुवाकडे जातो, पण लोभ हा सुद्धा शत्रू आहे. आणखीन तो ह्या तापत्रयांपैकी आध्यात्मिक तापामध्ये येतो, आणखीन लोक त्या ठिकाणी जातात. आपण जर बघितलं तर हे असं बघितल्यानंतर कुठं लोक शोधतात, तर लोक असं बघतात भगवे देखोनी म्हणती ताराजी स्वामी. एखादी व्यक्ती भगवं घालून आहे म्हटल्यानंतर त्याच्याकडे लोक शरण जातात आणि त्याला नमस्कार करतात. ती व्यक्ती भगवं घातले म्हणजे तो संत असणार असं लोक समजतात, परंतु त्या व्यक्तीला खरोखरच काय ज्ञान असतं का? नाही. तर ज्ञानेश्वर माऊली पुढे असं म्हणतात की तो काय करतो, भगवं घातलेली व्यक्ती करते, तर आनान उप तवतेने नोणी उपदेशाची रीती आनान उपदेशती ठकले निश्चिती तैसे झाले. ते काहीतरी विचित्रच वेगळाच तुम्हाला उपदेश करतात आणि तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा चुकीच्या मार्गाने परतवतात, आणखीन त्यामुळे आपण फसले जातो, ठकले जातो, असं स्पष्टपणे ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे. ह्या अभंगामध्ये पुढे तीन उदाहरणं ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेली आहेत. पहिल्या उदाहरणामध्ये ते असं म्हणतात, एक माणूस अत्यंत भुकेलेला होता आणि म्हणून तो फळ शोधत गेला, तर त्याला बोंड दिसली, त्याला वाटलं हे खाण्यासारखं काहीतरी आहे म्हणून तो काढून घेतलं. बघतो तर ते कसली बोंड होती, तर ते रुईच्या कापसाची बोंड होती, त्याला खायला कायच मिळालं नाही, म्हणजे तो फसला. दुसरं त्यांनी उदाहरण असं दिलेलं आहे की हा शोध घेत असलेला माणूस उन्हाचे दिवस होते, आणखीन खूप त्याला तापाने तो हैराण झालेला आहे आणि म्हणून ते आपल्याला पायाला काहीतरी लावायला पाहिजे म्हणून त्याने बघितलं आजूबाजूला काहीतरी तेल आहे का, तर त्याला बिबा सापडला. त्याला वाटलं की हा घासल्यानंतर आपला पाय शांत होईल. तो त्याने प्रत्यक्षामध्ये घासला तर बिबा हा अत्यंत भयानक उष्ण असतो आणि बिबाच्या तेलामुळे त्याच्या अंगाला फोड आले, आणखीन तो फसला, असं ज्ञानेश्वर माऊली दुसरं उदाहरण देतात. एक माणूस प्रवास करत असताना शांतता मिळावी, एका झाडाखाली लपावं म्हणून तो झाडाखाली जर गेला विश्रांती ठिकाणी तर त्या ठिकाणी अस्वल होतं, ते अस्वल बाहेर पडले आणि त्या अस्वलाने त्याचे नाकतोंडला चावे घेतले. अशा प्रकारचं तिसरं उदाहरण ज्ञानेश्वर माऊली देतात. म्हणजे माणूस फसल्याची तीन एकापेक्षा एक सरस उदाहरण ज्ञानेश्वर माऊली देतात आणि लोक ज्ञानेश्वर माऊली असं सांगतात की भगवं बघून लोक अशा प्रकारे फसतात, असं त्या खालीच ज्ञानेश्वर माऊलींनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे केवळ भगवा वेश धारण केल्यानंतर माणूस संन्यासी होत नाही, माणूस साधू होत नाही, माणूस संत होत नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण माणूस शेवटी संत होणं एक प्रवृत्ती आहे. आपण जर विचार केलं तर एक उदाहरण असं दिलं जातं, कारण एक व्यक्ती एकदा आपल्या जीवन जीवनाला वैतागली म्हणा, दररोज त्याचेच आपल्या पत्नीबरोबर भांडण व्हायचं म्हणून तो वैतागला. वैताग आणि वैराग्य ह्याच्यामध्ये फरक आहे. आणि त्याने असं ठरवलं की हा वैतागलेला माणूस म्हणायला लागला की आपण आता संसार सोडायचा, म्हणून त्यांनी पत्नीचा बरोबर तो विभक्त झाला, आणखीन तो सं निघून गेला वनामध्ये आणि वनामध्ये एक झोपडी बांधून त्या ठिकाणी तो राहायला लागला. अंगावरती काही फारसं वस्त्र नाही, दर दोन लंगोट्या फक्त त्यांनी ठेवल्या, आणखीन दररोज तो त्या ठिकाणी ध्यान करायचा. एक लंगोटी तो आपल्या अंगावरती धारण करायचा आणि दुसरी लंगोटी धुवून तिथं वाळत घालायचा. झालं असं की त्या ठिकाणी एक उंदीर आला आणि त्याने त्याची लंगोटी पळवली. लंगोटी पळवल्यानंतर हा हैराण झाला, म्हणाला की हा उंदीर आपल्याला त्रास देतोय, मग आता उंदराचा बंदोबस्त करायचा कसा करायचा? तर त्याला कोणीतरी सांगितलं की त्या उंदराचा बंदोबस्त करायचा असेल तर तुला मांजर बाळगावं लागेल. म्हणून त्याने एक मांजर आणलं उंदराला मारण्यासाठी. आता मांजर आल्यानंतर मांजराला खाण्यासाठी म्हणून पिण्यासाठी म्हणून दूध पाहिजे, मग दूध कुठून आणायचं, म्हणून त्यासाठी त्याने एक गाय आणली आणि गाय आणली आणखीन ती गाय त्याला दूध देईल मांजराला, आणखी मांजर उंदराला मारेल असं त्याने ठरवलं. परंतु गाईचं दररोजचे जे शेणमूत्र काढायचं असेल किंवा गाईला चरायला नेलं पाहिजे किंवा तिची देग दूध काढलं पाहिजे, हे सगळं कोण करणार? आणि म्हणून मग त्यांनी पुन्हा त्या ठिकाणी एक स्त्री आणली की जे जे ज्याचं हे संगोपन करायला लागेल. ती स्त्री आल्यानंतर त्या स्त्री स्त्रीबद्दल याच्या मनामध्ये मोह निर्माण झाला आणि पुढे त्या स्त्रीबरोबर त्यांनी पुन्हा लग्न केलं, अशा प्रकारे सांगितलं जातं. म्हणजे माना माणसाच्या मनामध्ये केवळ वैराग आला आला म्हणजे वैराग्य प्राप्त असं होत असं नव्हे, आणखीन त्यांनी आपला वेश बदलला म्हणून तो संत होतो असं नाही, असं संतांनी वारंवार सांगितलेलं आहे.
स्वामी रामतीर्थांच्या जीवनामध्ये एक सुंदर प्रसंग असा सांगण्यात येतो की स्वामी रामतीर्थ ज्याला अमेरिकेवरून परत आले त्यावेळेला त्यांना भेटण्यासाठी अनेक लोक येत असत. ते आपले मित्र सरदार स्वर्णसिंग यांच्याकडे राहिलेले होते. एकदा रामतीर्थांच्या पत्नीला असं कळलं की रामतीर्थ आलेले आहेत. रामतीर्थांनी त्याला संन्यास घेतलेला होता आणि ते भगवे वस्त्र धारण करून राहत असत. त्या पत्नीने असं ठरवलं की खूप दिवस आपण आपल्या पतीला पाहिलं नाही तर त्याचं दर्शन घ्यायला जावं, म्हणून ती पत्नी शोधत शोधत त्या ठिकाणी आली. त्या ठिकाणी ती येते असं बघितल्यानंतर राम रामतीर्थांनी आपला दरवाजा लावून घेतला आणि त्यांनी आपल्या मित्राला असं सांगितलं की मी तिला काही भेटणार नाही. तिला भेटायला त्यांनी नकार दिला. तिने खूप विनंती केली परंतु त्यांनी नकार दिला आणि ती पत्नी निघून गेली. त्याला तो त्यांचा मित्र होता तो भडकला. तो म्हणायला लागला की तुम्ही सगळ्यांना दर्शन देता, आणखीन तुम्ही ह्या तुमच्या पत्नीला का दर्शन दिलं नाहीत? म्हणजे तुमच्या मनामध्ये अजूनही आहे आहे संन्यास घेतल्यानंतर सुद्धा की ती माझी पत्नी आहे. तुम्ही इतर व्यक्तीप्रमाणे तिला समान मानत नाही तर ती माझी पत्नी आहे ही भावना तुमच्या मनामध्ये अजूनही आहे. तुमच्या मनामध्ये अजून पूर्ण वैराग्य जागं झालेलं नाही. रामतीर्थांना ते पटलं. रामतीर्थांनी स्नान केलं आणि आपला भगवा वेश टाकून दिला. ते म्हणाले की यापुढे मी भगवा वेश धारण करणार नाही, कारण भगवा वेश हा त्यागाचं प्रतीक आहे. भगवा वेश हा अग्नीचं प्रतीक आहे. हा जो अग्नी आहे तो अग्नी आपल्या अंगावरती धारण करायचा म्हणजेच आपले कामक्रोधादी विकार, आपला अहंकार याचा नाश करणं याचं प्रतीक भगवा वेश आहे. हा भगवा वेश धारण करणं म्हणजे आपलं मन स्वच्छ करणं आणि आपलं मन विकाररहित करणं ह्याचा अर्थच भगवा वेश आहे. आणि जर माझ्या मनामध्ये अजूनही आसक्ती असेल, अजूनही माझ्या मनामध्ये अशा प्रकारचा मोह असेल तर भगवा वेश मी धारण करू शकत नाही. जो मोहापासून पलीकडे गेला तो खरा म्हणजे भगवा वेश. मग त्याने अंगावरती भगवं घातलं नाही तरी चालेल. त्यापुढे रामतीर्थांनी कधीही आपल्या अंगावरती भगवे वेश धारण केले नाहीत. ते शुभ्र वस्त्र धारण करून पुढे राहायला लागले. म्हणून केवळ भगवा वेश धारण करून कोणी संत होत नाही. मुक्ताबाईंनी असं सांगितलंय की वरी झाला भगवा जाण, अंतरी वश्य नाही मन, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. जर आपलं मन आपल्या स्वाधीन झालेलं नसेल तर वर्षावर आपला वेश बदलून भगवा वेश धारण करून कोणीही साधू होत नाही. उलट अशा प्रकारच्या साधूचं वेश धारण करण्यामुळे लोक फसतात. आजच्या कालखंडामध्ये आपण बघतो की अनेक साधू जे आहेत ते लोकांना जे फसवतात, मग एका बाजूला आसाराम बापू असून देत किंवा दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर असे अनेक साधू आपल्याला आढळतात की जे लोक लोकांना फसवतात. हा भगवा वेश धारण करून फसवणारे एकूण एक साधूंची मोठीच्या मोठी आपल्याकडे बुवांची फळीच आपण बघतो. ह्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणखीन अशामुळे ते प्रत्यक्षामध्ये अध्यात्माची विटंबना करतात हे आपल्याला लक्षात येतं. याचं एक प्रसिद्ध उदाहरण आपल्याला माहीत आहे की सीताहरणाच्या वेळेला प्रत्यक्षामध्ये सीतेला फसवण्यासाठी रावणानेही भगवा वेश धारण केलेला आणि साधूचा वेश घेऊन तो सीतेला भेटायला आला आणि सीतेचं त्यांनी हरण केलं. म्हणून आपण ह्या साधूंपासून, ह्या ज्या फसवणारे जे बुवा आहेत त्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि खरे संत कोण आहेत हे जाणून घेतलं पाहिजे, असं संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.